आप देख रहे हैं times 24 news.
बातमी आहे चंद्रपुरातून. चंद्रपूरमधली धक्कादायक बातमी आहे. जुनोना जंगल परिसरात कुड्याच्या भाजीची पानं तोडायला गेलेल्या पिता पुत्रावर अचानक एका अस्वलानं हल्ला केला. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झालेले आहेत. पिता पुत्र गंभीर जखमी झालेत अस्वलाच्या हल्ल्यात. हा हल्ला मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. दोघांनाही तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वडिलांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांना पुढील उपचाराकरता नागपूर मेडिकल कॉलेजला रवाना करण्यात आलंय. जखमी वडिलांचं नाव अरुण कुकसे आणि विजय कुपसे असं मुलाचं नाव आहे. वनविभागाचे मोठे पथक घटनास्थळी रवाना झाले. हल्लेखोर अस्वलाला पकडण्याकरता जलद प्रतिसाद पथकाचा चमू घटनास्थळी दाखल झालेला आहे. आमचे प्रतिनिधी हैदर शेख यांना विचारूया. हैदर, किती वाजताच्या दरम्यान हा प्रकार घडलाय? आता या पिता पुत्राची काय परिस्थिती आहे, तब्येत आहे?
अत्यंत धक्कादायक अशी घटना आहे. चंद्रपूर शहरालगत जुनोना गाव आहे. या गावामध्ये जे जंगल आहे त्या जंगलात कुड्याच्या भाजीचे पानं आणायला पिता पुत्र गेले होते आणि त्यांच्यावर अचानक अस्वलीने हल्ला चढवला. यामध्ये त्यांनी वाचवायचा प्रयत्न केला, पण पित्याची हालत जे अत्यंत जखमी गंभीर आहेत आणि त्यातच जो मुलगा आहे त्याला पायाला वाजलेला आहे, तोही गंभीर जखमी आहे. पण वडिलाची जी परिस्थिती आहे ती फार गंभीर अवस्थेत आहे. सध्या तरी जिल्हा सामान्य रुग्णालयात त्यांना दाखल केलेलं आहे. सध्या डॉक्टरांनी त्यांना निगराणी.